बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. आणि आता सगळ्यात आनंदाची बातमी आहे ती छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील ग्रामीण आणि शहर भागासाठी, कारण वैजापूरची ओळख आता राज्यभर निर्माण झाली आहे. आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांच्या संकल्पनेतून आताच्या सरकारनं MH 57 म्हणून नवी नोंद वैजापूरची केलेली आहे आणि आज या अधिकृत कार्यालयाचं उद्घाटन वैजापूरचे आमदार, कार्यसम्राट आमदार रमेश बोरनारे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये माजी आमदार भाऊसाहेब तात्या पाटील चिकटगावकर, साबेरबाई, डॉक्टर राजू डोंगरे, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख बाबासाहेब जगताप यांच्यासह शिवसैनिकांच्या उपस्थितीमध्ये, ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये या कार्यालयाचं अधिकृत लोकार्पण करण्यात आलेलं आहे. आज याचं उद्घाटन झालेलं आहे. आता वैजापूरची नवीन ओळख झालेली आहे. राज्यामध्ये आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांच्या वतीनं संपूर्ण राज्यात MH 57 म्हणून वैजापूरची ओळख झालेली आहे. तब्बल 18 लाखांवर वाहन संख्या असलेल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर येथे उपप्रादेशिक परिवहन कार्यालय सुरू करण्यासाठी महत्वाची मान्यता मिळाली होती. या शासन निर्णयानंतर हालचाली सुरू झाल्या आणि आज अखेर तो दिवस उजाडला. MH 57 अशी या आरटीओ कार्यालयाची आणि वैजापूरची ओळख झालेली आहे. वैजापूरची आता राज्यभर ही ओळख निर्माण झाली आहे. नव्या कार्यालयामुळे जिल्ह्यातील ग्रामीण भागातील वाहनधारकांना आता दिलासा मिळणार आहे. वाहनासंबंधी कामकाजासाठी शहरात माराव्या लागणाऱ्या चकरा आता थांबणार आहेत. छत्रपती संभाजीनगर येथे प्रादेशिक परिवहन कार्यालय आहेत. या कार्यालयाअंतर्गत बीड आणि जालना येथील उपप्रादेशिक परिवहन कार्यालय आहेत. आता यात वैजापूरचा देखील समावेश होणार आहे. उपप्रादेशिक परिवहन कार्यालय म्हणून वैजापूरला या ठिकाणी नवीन ओळख मिळालेली आहे. जिल्ह्यातील ग्रामीण भागातील वाहनधारकांना लायसन्स काढायचं असो की अन्य काही कामकाज, त्यासाठी शहर शहर गाठावं लागायचं, परंतु आता वैजापूरच्या माध्यमातून ग्रामीण भागातच वाहनांसंबंधी कामकाजाचा मार्ग मोकळा झालाय. MH 57 या नोंदणी क्रमांकासह वैजापूर येथे नवीन उपप्रादेशिक परिवहन अधिकारी दर्जाचे कार्यालय सुरू करण्यास मान्यता मिळाल्यानंतर आता अखेर तो आनंदाचा दिवस वाहनधारकांसाठी उजाडलेला आहे. शासकीय अथवा खाजगी मालकीची जागा भाडेतत्वावर घेण्याची प्रक्रिया यावरती सुरू होती आणि आता याकडं सगळ्यांचं लक्ष लागून होतं. अखेर तो दिवस आज उजेडलेला आहे. वैजापूरचे कार्यसम्राट आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांच्या अथक परिश्रमातून, अथक परिश्रमामधून हे भव्य दिव्य काम वैजापूरकरांसाठी आज लोकार्पित झालेलं आहे. यामुळं एकच ग्रामीण भागासह शहरामध्ये आनंद वाहनधारकांमध्ये पाहायला मिळतोय.